नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आता सकाळची वेळ झालेली, सकाळ झाली की आंघोळ्या चहा बी झाला की माणसांचं कसं काय नाश्त्याचा टायमिंग असतो. आता आज का नाही आपल्या रेसिपीमध्ये का नाही आज आपण नाश्त्यासाठी का नाही साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजे गावाकडच्या पद्धतीने का नाही कांदा पोहे बनवणार आहे. आता कांदा पोहे बनव प्रत्येकाच्या घरात तर पोहे असतातच आणि कांदा पोहे बनवायचं म्हणलं की जास्त काही सामान आपल्याला काही लागत नाही. तर कांदा पोहे बनवण्यासाठी का नाही जे काही वस्तू घेतलेल्या आहेत ना ते आपण बघून घेऊया. आता कांदा पोहे बनवण्यासाठी का नाही हे जवळजवळ पावशेरच्या पुढं आपल्याला हे पोहे घेतलेले इथं मी म्हणजे अर्धी पाऊण वाटी पोहे घेतलेले इथं, एक कांदा घेतलेला आहे आणि आपल्याला का नाही शेंगदाणे घेतलेले आहे, थोडीशी मोहरी, हळद, मिरची, चवीपुरतं मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. आता हे पोहे घेतलेले आहेत ना मी हे झाडून पाकडून घेतलेले आहेत, फक्त आपल्याला हे भिजवायचे तर. आणि सगळ्यात अगोदर हे भिजवून झालं की कांदा, मिरची आणि कोथिंबीर आपल्याला चिरायची. तर अगोदर एका नाही ही पोहे मी भिजवून घेते. आता हे पोहे आपल्याला भिजवायचे. तर पोहे भिजवताना का नाही आपल्याला जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही. तर दोन पाण्याने आपल्याला पोहे भिजवून घ्यायचे. तर कारण ना हे सगळं खराब पाणी आपल्याला काढायचं असतं. आपण एक पाण्याने धुतलेत. आता दोन पाण्याने आपलं पोहे धुवून झालेले आहेत. आता ह्याच्यातलं ना पाणी आपल्याला सगळं काढायचं, कारण पोह्याला लय जास्त पाणी खपत नाही, तर म्हणून आपण सगळं छिटून पाणी काढायचं. ही पाणी अजिबात पोह्यात ठेवायचं नाही, म्हणजे पोहे कसं असं चिखलावगत बी होत नाही, मस्त असं सुटसुटीत होते. त्या पद्धतीने आपल्याला सगळं पाणी काढायला. पोहे आपले भिजवून झालेले आहेत. आता आपल्याला कांदा आणि मिरची चिरून घ्यायची. कांदा आपल्याला जास्त मोठा चिरायचा नाही, असा बारीक चिरून घ्यायचा. त्या पद्धतीने आपल्याला कांदा आणि मिरची चिरून घ्यायची. कांदा, मिरची आणि कोथिंबीर आपली चिरून झालेली. आता सगळ्यात अगोदर आपण चूल पेटवून घ्यायची. आता थोडंसं चगाळ घालून चूल पेटवते. चूल पेटवून झालेली. आता आपण ना कढई तापाय ठेवायची. कढई अशी मस्त तापून घ्यायची.
कढई आपली गरम झालेली. सगळ्यात अगोदर आपण तेल वतायचंय. तेल जास्त नाही वतायचं आपल्याला, 1 ते 1.5 चमचाच फक्त वतायचंय. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय. हा, आपण आहे का नाही ही हळद 1 चमच्यानं अशी पोह्यावरती टाकायची. आपल्याला तेलात हळद टाकायची नाही. हळदीचं प्रमाण सुद्धा का नाही जास्त वापरायचं नाही आपल्याला. आणि चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्येच आपल्याला टाकायचंय. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ना कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे. मस्त लाल रंग येतोपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. मस्त असा कांद्याचा रंग आपला बदललेला आहे बघा, छान असा बदललेला आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला टाकायचंय थोडीशी हिरवी मिरची. 3 मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. आता पोहे का नाही तुम्हाला कसं तिखट कमी तिखटाचं जर पाहिजे असतील ना तर ज्या ह्या मिरच्या आहेत ना ही जर चांगल्या भाजून घेतल्या ना ह्यातलं आतलं बी निष्ठोस तोपर्यंत की म्हणजे मग पोहे तिखट होत्यात. आणि जर कमी तिखटाचं पाहिजे असेल ना तर तुम्ही आंबोळ आंबोळ सुद्धा मिरच्या भाजू शकता. आता आपल्याला का नाही जसं तुमच्या कमी जास्त तिखटावरती अवलंबून आहे. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला टाकायची मोहरी, 1 चमचा मोहरी टाकायची, कारण मोहरी ना लहान बारीक असल्यामुळं का नाही लवकर करपली जाते, म्हणून आपल्याला मोहरी नंतरच टाकायची. आता ह्याच्यामध्ये म्हणा मी जे कच्चं शेंगदाणे घेतलेले आहेत का नाही हे आपल्याला तेलात भाजायचे. तर आता हे अगोदर आपल्याला चांगलं मस्त असं भाजायचं तेलात. मस्त असं बघा शेंगदाणे सुद्धा भाजलेले आहेत, कसं तडतड वाजते एकदम छान असं भाजलेले. आता ह्याच्यामध्ये का नाही आपण कढीपत्त्याचा तडका द्यायचा आहे. मस्त असा कढीपत्त्याचा आपल्याला तडका ह्या पद्धतीने आपल्याला तेलात ना कढीपत्त्याचा तडका दिला ना म्हणजे पोह्याला सगळा कढीपत्त्याचा वास लागला जातो आणि पोहे सुद्धा खायला छान असं लागते. तर जास्त पण असं कढीपत्ता करपून द्यायचा नाही. आता हे सगळं मिश्रण आपल्याला परत एकदा परतून घ्यायचंय.
आता ही आपण हळद जी टाकलेली आहे ना पोह्यामध्ये ते आपल्याला एकजीव करायचं आहे. सगळीकडे मिक्स करून घ्यायचे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला पोहे असं वलवून घ्यायचे असते. तर म्हणजे का नाही चिकट असं एकदम चिखलावानी पोहे होत नाहीत, मस्त असं सुटसुटीत होते. तर सगळं मिश्रण आपलं बघा छान असं परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे आपलं हळद आणि मीठ लावलेलं पोहे टाकायचे तर आणि चांगलं असं ही परतायचं आपल्याला. मस्त असा रंग बदलायला लागलाय बघा. पोह्यामध्ये सुरनता का नाही हळदीचं प्रमाण जास्त वापरायचं नाही, थोडेसे पोहे फिक्के असले तरी चालतात, कारण हळदीने सुद्धा आता माणसाला पित्ताचं प्रमाण ना वाढायला लागलेले, म्हणून आपण ना कमी हळदच टाकलेली तरी सुद्धा बघा पोहे एकदम छान असं कसं मस्त असं सुटसुटीत आणि छान दिसतात बघा. मस्त असे आपले पोहे परतून झालेले आहेत बघा, वास सुद्धा छान सुटलेला आहे आणि एकदम मस्त असं बघा सुटसुटीत झालेले आहेत छान असा, आणि कलर सुद्धा किती छान दिसतोय. आता ही परातलेल्या पोह्यावरती आपण ही जी चिरलेली कोथिंबीर आहे ना ही टाकायची आणि परत ना सगळीकडून हे एकजीव करून घ्यायचंय आपल्याला. मस्त असं पोहे झालेले आहेत आपलं. आता चला पोह्यांना एका डिशामध्ये मी काढून घेते आता हे. मस्त पोहे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही एकदम छान असं. आता ह्याच्यामध्ये का नाही मी डिसा भरून घेते. आता पोहे बरोबर आहे का नाही लिंबू खायला तर एकदम छान लागते, तर त्याच्यामुळं असं आपल्याला लिंबू सुद्धा घ्यायचंय आणि चमचा. तर चला मंडळी पोहे झालेले आहेत. तर मग आता आपण बघा पोहे घेतलेले आहेत आणि जर कुणाला लिंबू जर आवडत असेल तर पोह्यामध्ये लिंबू तर एकच नंबर लागतं बघा छान असं. गावाकडच्या पद्धतीने पोहे बनवलेले चुलीवरचे
खरंच चांगलं झालं, अगदी हॉटेल सारखे झालं अगं.
झालेत ना, खा मस्त झालेत ना.
हम्म. हो.
तर चला मंडळी, आमच्या आजची जर पोह्याची रेसिपी आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे पोहे कसे काय झालेत का नाही ते कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.